Pimpri Chinchwad येथील उर्दू शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या व सोशल महाविद्यालयाचे माजी प्राचार्य तथा Solapur शहर बागवान जमियत सिटी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर एम ए दलाल यांची कन्या आफरीन महबूब दलाल यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाची पीएच.डी पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी आपला शोध प्रबंध सोशल महाविद्यालयातील उर्दू विभागाचे उपविभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर गौस अहमद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हसरत मोहानी की इल्मी व अदबी खिदामात का तहकीकी व तनकीदी मुताईल या विषयावर सादर केला. ही पीएच.डी पदवी प्राप्त करण्यासाठी त्यांना औसा येथील आझाद महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर सरदार पाशा, हैदराबाद विद्यापीठातील प्राचार्य डॉक्टर ए एम सय्यद फजलुल्ला यांचे सहकार्य लाभले. त्यांच्या या यशाबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठातील मानव विज्ञान विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर वसंत कोरे, सोशल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ई जा तांबोळी, उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर शफी चोपदार, माजी प्राचार्य के M Jamadar, doctor R N Shendge, doctor S K Pawar, doctor G N Chitte, social बँकेचे उपाध्यक्ष हाजी नसीर अहमद खलिफा, मुदस्सर बागवान यांनी त्यांचे अभिनंदन केले. सोशल महाविद्यालय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.